महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा ॲडव्होकेट रोहिणी खडसे खेवलकर यांच्या नेतृत्वात आज मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव या तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचे उपोषण व लाक्षणिक आंदोलन आज करण्यात येत आहे. या आंदोलनाला आता सुरुवात झालेली असून या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला शेतकऱ्यांचे विविध प्रश्नांची जाणीव व्हावी म्हणून हे आंदोलन करण्यात येत आहे. विशेष शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज बिल माफी यासह शेतकऱ्यांचे अतिवृष्टीत झालेले नुकसान व त्याची भरपाई अशा विविध प्रश्नांसह हे आंदोलन केले जात आहे.
12 वाजेला आमची माय बॅटरी देते आणि सांगते, जा, तुम्हाला कपाशीला पाणी द्यायचंय. इथं दारू पिणारा 10 वाजेला आत घरात घेता आणि आमच्या बापाच्या हातात आमची आई 12 वाजेला बॅटरी देते. काय कठोर अंतःकरण बनवावं लागत असेल तिला, किती मोठा दगड ठेवावा लागत असेल. आपलं कुंकू ज्या वेळेला ती शेतात पाठवते, कारण तिला माहितीये 12 वाजेला लाईट आली, इतर मोटारी चालू झाल्या आणि आपली मोटर जर बंद राहिली तर आपल्या मोटरला व्होल्टेज मिळणार नाही, आपली मोटर चालू होणार नाही. 11:45लाच नवऱ्याच्या हातात बॅटरी देऊन रानात पाठवते. त्या कष्टकरी शेतकरी आपण इथं उभे, आपण इथं उपस्थित आहोत. आपल्या पाठीमागं आपल्या महिलांचं, आपल्या बायकांचं खूप मोठं शेतीकरता समर्पण आहे. काय कष्ट करतात. फक्त आमच्या माईनं तिचं तारुण्य, तिचं सौंदर्य जमिनीला दान केलं. बाहेर गेलं सौंदर्य, आमची माय देखणीच आहे, पण शेतात गेल्याशिवाय, शेती सारखं झाल्याशिवाय जमीन माऊली कृपा करत नाही. शेती सेवा केल्याशिवाय मेवा खायला मिळत नाही. काम केलं, घरात पाळणा हलवत पोराला झोपून तासात ती बंद चालते त्या मालकाची शिदोरी घेऊन जाण्याचं काम आमच्या आईनं केलं. ती चूक होती? इतकी निष्ठुरतेनं तुम्ही आमच्या आईकडे, आमच्या बापाकडे बघता. शेतकरी हा सर्वसामान्य माणूस, केंद्रबिंदू माणूस. सत्ता काही कोणाच्या बापदाद्याची जहागीरदारी नाहीये, मक्तेदारी नाहीये. इतिहासात सत्ता आणि शहाणपण कोणाच्या बापाच्या दावणीला आतापर्यंत बांधलेलं नाही, लक्षात ठेवा. चांगले चांगले माणसं पराभूत झाले या देशात. शेतकऱ्यांकडे ज्यांनी दुर्लक्ष केलं, या शेतकऱ्यांनी संकटात इतकी ताकद आहे की आपण स्वराज्य लढवू शकतो. लाव छातीला माती, छत्रपती म्हणायचे.
सबस्क्राईब, कॉमेंट, लाईक करा यूट्यूब चॅनल Wadekar Info News. Video खाली कॉमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.